आणि हात जोडून तुम्हाला एक नम्रतेची विनंती करतो व्यासपीठावरून. खऱ्या अर्थानं आपण एखादं वाक्य जर त्यांना वाईट बोललो ना महाराज, आज कमीत कमी 10-15 लाख रुपये या वयात त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली आहे. निम्मे कमीत कमी कुणाच्या खिशात पैसे पडून नसतात, निम्मं कर्ज असतं आणि त्या कर्जावरचं व्याज ते आपल्या व्यवसायातून भरतात. आणि आपलीच पोरं आपल्याच लोकांसाठी तालुक्यात कमी रेटवरती फार मोठ्या गोष्टी उभ्या करतात आणि शेवटी लाईट कुठून असेल कशी असेल माहीत नसतं, व्होल्टेजचे प्रॉब्लेम असतात, कधी कधी साऊंडमध्ये इतर गोष्टी थोडेसे हेलकावे होणार आहेत, पण आपली पोरं आहेत. अहो इथं उभा राहणारा कीर्तनकार चुकतो, तिथं उभा राहणारा गायक चुकतो, खऱ्या अर्थानं वादक चुकतो. मग खऱ्या अर्थानं त्यांच्याकडे जर इलेक्ट्रॉनिक सगळ्या वस्तू आहेत, कधी काय होईल याचा भरोसा. आणि आपण जर व्यासपीठावरून 4 वेळा त्यांच्याकडे पाहिलं, समाजाची नजर त्यांच्यावर राहते आणि एका 10 मिनिटाच्या आपल्या चुकीच्या बोलण्यामुळं कदाचित त्यांच्या व्यवसायावर त्याचा फार मोठा परिणाम होतो. आपली लेकरं व्यवसायात जेव्हा येतात ना तेव्हा त्यांना बळ द्यायचं आपलं काम आहे आणि ते द्यावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो.